आपण
मी संतोष शिंदे बोलतोय साहेब, छत्रपती संभाजीनगरहून.
हं, बोला. काय काय माझ्याकडे काम आहे? कोण बोलत म्हणजे माझ्याशी संबंध?
अ, संबंध असा साहेब, मी मराठा बोलतो साहेब.
हां, काय झालं?
का साहेब तुम्ही आम्हाला का आरक्षण मिळवू देत नाही?
हो, कसं मिळेल हो? मी संविधानाची बाजू मांडतो, माझी भूमिका आहे.
नाही नाही, संविधान आम्ही पण मानतो आणि सगळ्या गोष्टी आम्ही पण मानतो.
बघा सर, शिंदे सर ऐकून घ्या.
हो, बोला बोला.
माझी भूमिका आहे, असंविधानिक आहे, मागासलेपणाच्या तत्वात येत नाही, देता येणार नाही, मिळणार नाही.
नाही, ऐका ना ऐका ना ऐका ना.
माझ्या भूमिकेवर तुम्ही टिप्पणी करून काही फायदा नाही.
नाही नाही, ऐका ना, मी तुमच्या भूमिकेवर टिप्पणी करत नाही.
तुम्ही तुमचा वेळ अपव्यय करता माझ्या.
एक मिनिट ऐकून घ्या.
हां हां हां
मला एकच सांगा, तुम्ही तुम्ही आरक्षणाच्या आमच्या लढाईमध्ये मागे तुम्ही पिटिशन दाखल केली, नेमकं काय तुम्हाला आमच्यामुळे प्रॉब्लेम काय साहेब?
हो, पुढेही करणार मी, पुढेही करणार. असंविधानिक गोष्टीसाठी जर कुणी पुढं आलं तर करणार मी, करणार.
अरे अरे का का पण नेमकं का?
तर नाही, खुल्या वर्गातले पन्नास टक्के जे जागा असतात, ते जे जागा आहेत ना, ते पिल्लर आहेत, पिल्लर या देशाचं पिल्लर.
अरे आमचे पोरं इथं भीक मागू मागू मरायला आले, आमचे पोरं जगत नाही, आमचे पोरं आत्महत्या करताय, शेतकरी आत्महत्या करताय.
सर मला सर मला व्यक्तिगत तुम्ही भावनिक बोलू नका. संविधानासमोर मी भावनिक बोलू नका मला. मी संविधानिक दृष्टिकोन आहे माझा सर.
अरे भावनिक म्हणजे अरे बोलणार मी तसं तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे मिस्टर साळुंके, मला गरज नाही, मला मला बोलून फायदा नाही. मी माझ्या भूमिकेवर स्टिकअप आहे.
अरे तुम्ही शिकत असाल भूमिकेवर, पण आम्हाला काय विरोध करता तुम्ही?
हम्म. मी माझी भूमिका आहे, मिळू शकत नाही,
अरे कसं मिळणार नाही साहेब?
मागामुळं मिळणार नाही.
एक मराठा म्हणून सांगतो, घेतल्याशिवाय तर राहणार नाही साहेब आरक्षण.
हम्म.
आणि तुम्ही का म्हणून त्रास देताय?
हे बघ, या हे बघा, नाही मिळणार.
अरे तुम्ही का म्हणून विरोध करताय आम्हाला?
हे बा, ओढून ताणून मिळत नसते या गोष्टी, असंविधानिक संविधानिक असतात.
गुणवर्ते साहेब, का म्हणून विरोध करता तुम्ही? का म्हणून विरोध करता तुम्ही? तुम्ही मराठ्यांच्या एवढ्या विरोधात काय आहे?
मी पन्नास टक्के खुल्या वर्गातल्या जागा या देशाचा पिल्लर आहे, या देशाला स्पेस सायन्स पर्यंत नेणार आहे, एम्स पर्यंत, या देशाचे गुणवंत साता समुद्रापर्यंत पोहोचवणारे पन्नास टक्के जागा आहेत.
आजपर्यंत आयुष्यात तुम्हाला मराठ्यानं एक रुपया दिलेला नाही का तुम्ही? एक एक
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातून अनेक मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यांमध्ये स्पष्ट झाले. त्यामुळं तुम्ही किती जरी तिळपापड केलं, आगपाखड केली, काही केलं तर केवळ दिशाभूल होऊ शकते, मृगजळाच्या मागे पळाल्यासारखं होतंय. साळुंके, नका करू, मी तुम्हाला सांगतो.
माझं नाव संतोष शिंदे, not a Salunke.
हे जे काय असेल, संतोष शिंदे असेल, साळुंके असेल, काही असेल, ठीक आहे.
साहेब एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून.
नाही, आता नाही ऐकत, ऐकाय नाही मला. मी माझ्या भूमिकेवर स्टिकअप आहे.
का नाही ऐकायचं?
नाही देणार मी. काय संबंध तुमचा?
अरे तुम्ही असू द्या तुमच्या भूमिकेवर.
मी ओळखतच नाही तुम्हाला. तुम्ही तुम्ही कॉल केलाय.
अरे तुम्ही नका ओळखू मला, मला मला तुम गरज बी नाही तुम्ही मला ओळखावं म्हणून. मला एकच सांगा फक्त, तुम्ही आरक्षणाच्या विरोधात काय?
कोणाला तुम्ही कशाला कॉल करता तुम्ही? मी सांगितलं ना, माझी भूमिका मिळणार नाही, मी मिळू देणार नाही, मी कोर्टात जाईल.
तुम्ही का बाप एक काय मराठ्यांची मिळू देणार नाही म्हटल्यावर?
ते तुम्ही म्हणायला, मी म्हणत नाहीये, मी म्हणत नाही, तुम्ही म्हणा.
हा, अरे तुम्ही कोण नाही मिळू देणार आहे? तू का हे बादशाह काय मग मिळू देणार नाही का?
लढलो ना मी, मी लढलो ना. तुम्ही जजमेंट वाचा ना, मला काय लिहिलंय मान्य सर्वोच्च न्यायालयाने माझ्या व्यक्तिगत बाबतीमध्ये माझा माझं काय स्थान दाखवलं ते वाचा ना जजमेंट.
काय जजमेंट वाचत तुझं? साहेब मराठ्याच्या आयुष्यात एकदा तरी मराठ्याकडून काहीतरी घेतलेलं आहे, ते जाणीव ठेवा त्याची. मराठ्याच्या विरोधात जाऊ नका.
कोणी, मी जातीवादी नाही. स्वातंत्र्यानंतर अखंड भारताच्या विचाराचा मी आहे.
एक नंबर, एक नंबर जात तुम्ही, एक नंबर.
मला ते जातीवादी बोलायचं नाही.
मला जातीवादी बोलून काही फायदा नाही, काही फायदा नाही.
एक नंबर जातीवादी तुम्ही साहेब.
मला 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 काही मला
आमच्या लेकराला उपाशी नका मारू. तुम्हाला देव देव बी माफ नाही करणार. तुम्ही बाबासाहेबाचे विचार मानता, तुम्ही बाबासाहेबाच्या एवढं सगळं मानतात आणि त्या बाबासाहेबाच्या सगळ्या गोष्टीला विरोध करता तुम्ही.
मला मला एपा एपा शिंदे, मी परत सांगतो, मला तुमच्याकडून सरमन्स आणि तुमच्याकडून हे सगळं ऐकण्याची गरज नाही. मला माहिती आहे, मी फुले आंबेडकर थॉट्स मधला सर्वांकष गुण घेतलेला माणूस आहे त्या विद्यापीठातला.
अरे तुम्ही यांचं नावच नका घेऊ.
मला नका सांगू, मला नका सांगू.
तुम्ही फुले शाहू बाबासाहेबाचं नावच नका घेऊ. तुम्ही तुम्ही कोणी कळून चुकले सगळ्या महाराष्ट्राला
तुम्ही तुम्हाला काय अधिकार आहे? मी तुम मी तुमचं गणित करायला का तुम्ही का मला फोन करता? मला काय असर होणार आहे का तुमच्या बोलण्यानं?
साहेब.
असर होत नाही मला.
तुम्ही खरंच सांगतो तुम्ही मग.
ठेवा आता. आता मी तुम्हाला शेवटचे तीन सेकंद दिलेत. आता तीन सेकंद नंतर.